नमस्कार. आज आपण अशा 10 घातक सवयीबद्दल चर्चा करणार आहोत ज्या तुमच्या आयुष्याला नष्ट करू शकतात. या सवयी तुमचं मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आयुष्य बिघडून ठेवतात. आपण यापासून सावध राहण्याची गरज का आहे आणि हे तुमच्या जीवनाला प्रभावित कसे करू शकते याचा आपण आज सखोल विचार करूयात. मी प्रियंका आणि तुमचं स्वागत आहे UTHINK 24 या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर UTHINK 24 या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. UTHINK या चॅनलवर जिथे विचारांना नवीन उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर या अद्भुत कथेत डुबकी मारूयात आणि आजच्या कथेला सुरुवात करूयात. नंबर 1, पैशाचा अतिलोभ आणि अनियंत्रित खर्च. पैशाची भूक कधीही संपत नाही. काही लोक पैशाच्या मागे इतके धावतात की त्यांना त्यांच्या कुटुंबाची, मित्राची आणि स्वतःच्या मानसिक स्थितीचीही काळजी राहत नाही. पैशासाठी नको त्या मार्गाचा अवलंब केल्यास आयुष्य खूप लवकर अडचणीत येते. यासाठी आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि मेहनतीने कमावलेल्या पैशांचं योग्य व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर 2, फुकट मिळण्याच्या गोष्टींच्या मागे धावणे. फुकटात मिळालेले फक्त त्रास होतो, हे आपण ऐकलंच आहे. जर तुम्हाला प्रत्येक गोष्ट फुकटातच हवी असेल तर तुमचा स्वाभिमान कमी होतो आणि मेहनत करण्याची सवय सुटते. फुकटच्या गोष्टींसाठी आपल्या नातेसंबंधांना नुकसान पोहोचणं तुम्हाला शेवटी खूप महागात पडू शकतं. मेहनतीला पर्यायच नाही. नंबर 3, क्रोधात घेतलेले निर्णय. राग हा कोणत्याही गोष्टीवर उपाय नसतो, उलट तो आणखी समस्या निर्माण करतो. रागाच्या भरात घेतलेले निर्णय किंवा दिलेली वक्तव्य बऱ्याचदा चुकीची ठरतात. हे निर्णय फक्त तुमचं नुकसानच करतात असं नाही, तर इतरांनाही त्रास देऊ शकतात. रागावर नियंत्रण ठेवायला शिका. शांत चित्ताने विचार केल्यास तुमचे निर्णय नेहमीच योग्य ठरतात.
नंबर 4, अति झोप किंवा अनैतिक आकर्षण. अत्याधिक झोप ही आळस आणि निष्क्रियतेची ओळख आहे. यामुळे आयुष्याच्या महत्त्वाच्या संधी हातातून निसटतात. त्याचप्रमाणे परस्त्री किंवा परपुरुषविषयी अनैतिक आकर्षण ठेवणं हे तुमचं सामाजिक जीवन उद्ध्वस्त करू शकतं. अशा वाईट सवयींपासून दूर राहा, कारण त्या तुमची प्रतिष्ठा आणि मानसिक शांतता दोन्ही गमावून बसू शकतात. 5. गरीब आणि अतिथींचा अपमान. गरीब लोकांचा अपमान करणे किंवा त्यांच्याकडे तुच्छतेने पाहणे ही तुमच्या आयुष्याला हानी पोहोचवणारी वाईट सवय आहे. याउलट संपन्न लोकांची चमचागिरी करणं हे देखील तुम्हाला अपमानास्पद स्थितीत आणू शकतं. पैसा फक्त तात्पुरता साथीदार असतो, पण माणुसकी कायम असते. अतिथी देवासमान मानले जातात, त्यामुळे त्यांचा योग्य सन्मान करणं गरजेचं आहे. 6. वृद्ध आणि असहाय्य लोकांकडे दुर्लक्ष. आपल्या समाजातील वृद्ध आणि लहान मुलं यांची विशेष काळजी घेण्यास पात्र आहेत. जर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपण आपल्या माणूसपणालाच नकार दिला आहे. हे लोक आपल्या जीवनाचा एक भाग आहेत आणि त्यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. अशा दुर्लक्षांमुळे केवळ आपणच नाही तर आपलं सामाजिक स्थानही कमजोर होऊ शकतं. 7. अहंकार आणि गर्व. अहंकार हा नातेसंबंध बिघडवणारा सर्वात मोठा शत्रू आहे. जर तुम्ही इतरांपेक्षा स्वतःला मोठं समजत असाल आणि त्याचं महत्त्व कमी लेखत असाल तर तो तुमचं पतन ठरवणारा मोठा घटक ठरेल. गर्वाचा शिरोभंग या म्हणीला विसरू नका, कारण इतिहास साक्ष आहे की गर्विष्ठ लोकांचा कधीच चांगला शेवट झालेला नाही. 8. अत्याधिक क्रोध. राग हा तुमच्या विचारशक्तीवर आणि निर्णय क्षमता कमकुवत करू शकतो. क्रोधामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य तर बिघडतंच, शिवाय तुमच्या जवळच्या लोकांशीही नातेसंबंध खराब होतात. क्रोधावर नियंत्रण ठेवणं ही खूप मोठी कला आहे, जी तुम्हाला आयुष्यात यशस्वी बनवू शकते. 9. लोभ आणि मोह माया. लोभ पापाचा आणि मोह तापाचा हे वाक्य आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल. लोभ या आपल्या निर्णयांवर परिणाम करतो आणि मोह आपल्याला सांसारिक गोष्टीमध्ये अडकवतो. या दोन्ही गोष्टींमुळे माणूस आपलं मानसिक स्वास्थ्य आणि समाधान गमावून बसतो. साधेपणात समाधान शोधणं हीच खऱ्या आयुष्याची गुरुकिल्ली आहे.
नंबर 10, दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवणे. दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवणं आणि ती बळकवण्याचा प्रयत्न करणं ही खूप चुकीची सवय आहे. अशा लोकांना आयुष्यात कधीच समाधान आणि यश मिळत नाही. हे केवळ त्यांच्या मानसिक शांततेवर परिणाम करत नाही, तर त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा नाशही करू शकते. मित्रांनो, या सर्व सवयींना टाळा. आता तुम्हालाच विचार करायचा आहे की या सवयीपैकी कोणत्या तुमचं आयुष्य प्रभावित करत आहेत. त्या ओळखा, त्यावर काम करा आणि त्यांना तुमचं आयुष्य नष्ट करू देऊ नका. आत्मिक सुखाचा मार्ग. जर तुम्ही या सवयींना टाळून सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारला तर तुमचं जीवन फक्त यशस्वीच नाही तर समाधानदायक बनेल. आपल्या भोवती वातावरण देखील सुखमय आणि शांतीपूर्ण होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा. मित्रांनो, माझा एक प्रश्न आहे की मी 9व्या सवयीमध्ये एक म्हण वापरली आहे, ती तुम्हाला कमेंटमध्ये लिहून पाठवायची आहे. धन्यवाद.